तेव्हा आज आपण मिल्कशेक बनवणार आहे.
हां.
ते खूप स्वादिष्ट असणार आणि ते वडापाव सारखं पण लागतंय.
हो काय? बघू, दाखव जरा.
ते ब्ल्यू असतं त्याचं, ब्ल्यू ब्ल्यू कलर असतं त्याचा.
हां, दाखव बघू जरा, दाखव काय आहे तुझं.
मी
कुठे ते?
स्वादू.
ओहो, अभी इसका क्या करेगा तू?
अभी इसका फोड़ने.
फोड़ने का इसको? फोड़ने का है?
हो.
अभी फोड़ दे, चल. हाँ.
ई. चालेल चालेल
अरे सगळं पडलं अयान.
चालेल मग खेळ मी. इथलं पूर्ण क्रीमच पडली. आता कर.
उसके बाद ह्याच्यानंतर काय करणार तू आता?
के बाद चमचा मिळाला.
चमचा? चमच्याने काय करतो? सगळं पाडतो अयान तू खाली. अरे पण ती बिस्किट तू नुसती का नाही खाल्ली?
नुसती नाही, हे मलाई बिस्किट करायचं होतं ना, मलाई बिस्किट करायची होती.
हा, मलाई बिस्किट पुसणार ना तू? ती चपाती बनवायला आहे लाटणी अयान. चलो हॅलो.
आता दुपारची वेळ झालेली आहे, तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिला मी इथे मी टोपामध्ये मी तेल टाकलेलं आहे. थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, दोन तीन साधारणतः टाकल्या आहेत मी याच्यामध्ये. त्यानंतर मी एक अख्खा कांदा मी घेतलेला आहे, बारीक चिरून त्यामध्ये मी टाकला आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे हे प्रॉपरली मी एकदा मी ढवळून घेतलं आहे आणि कांदा मुरेपर्यंत मी तसंच ठेवलेलं आहे मी. आणि हां, मी विसरली, त्यामध्ये मी लसूण जेव्हा टाकली तर त्याच टायमामध्ये मी त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकल्या होत्या. साधारणतः मी तीन मिरच्या ह्याच्यामध्ये मी टाकल्या आहेत. त्या पोपटी रंगाच्या असतात, त्या तिखट नसतात जास्त, तर त्यावाल्या मी टाकल्या आहेत त्याच्यामध्ये. आता इथे मी कांदा इथे मुरत आलेला आहे, तर मी इथे मेथी टाकणार आहे आता मी. तर सगळ्यात पहिला ही जी मेथी आहे ही मी प्रॉपरली व्यवस्थित आधी धुवून घेतली आहे. त्यानंतर मी ही इथे बारीक चिरून घेतली आहे. चला तर मग आता हा कांदा आता मुरत आलेला आहे. आता मी बघा ह्याच्यामध्ये मी भाजी टाकते आहे ही मेथीची.
तर ही भाजीची मेथी टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ लगेचच टाकायचं नाही आहे, कारण मिठाचा आपल्याला तेवढा अंदाज येत नाही प्रॉपरली. जेव्हा ही भाजी आळते प्रॉपरली त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, नाहीतर खारट होऊन जाते भाजी ती. तर आता हे टाकल्यानंतर हे प्रॉपरली व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायची आहे ही भाजी. कांदा प्रॉपरली वरखाली करायचा आहे आणि पूर्ण ह्या भाजीला तो कांदा लागला पाहिजे अशा ह्याने ढवळायचा आहे. चपातीबरोबर तर ही मेथीची भाजी तर खूपच छान लागते. आणि आणि हां, असं कोणतीही पालेभाजी जेव्हा तुम्ही यूज करणार त्या टाईमामध्ये स्टार्टिंगला मीठ कधीच टाकायचं नाही, एंड एंडलाच टाकायचं. आता हे बघा, मी एक चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे. तर आता हे प्रॉपर परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ह्या भाजीमध्ये बटाटा जरी टाकला तरी खूप छान लागतं, आणखी छान टेस्ट येते. पण मी आज तर मी काही बटाटा यूज केला नाही आहे, कारण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता बटाटा शिजायला, कारण टाईम लागतो, त्यामुळे मी नाही टाकला आहे बटाटा आज. तर आता बघा, ही भाजी थोडी शिजत आली आहे. आता मी इथे ह्याच्यात खोबरं टाकलं आहे. खोबरं आमच्याकडे मालवणी आहोत आम्ही, त्यामुळे आमच्या आमच्याकडे खोबरं तर आमच्या प्रत्येक भाज्यामध्ये असतं. तर आता हे व्यवस्थित परत एकदा मी ढवळून घेतलेले आहे ही भाजी. खोबरं थोडं मुरल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. ही बघा, झाली आहे माझी भाजी तयार. आता रात्रीची वेळ आहे. आमच्या आयांना गणपती बघायचे होते, त्यामुळे आम्ही इथे गणपती बघायला आलो आहोत. हे कांदिवलीचे सगळे गणपती आहेत, समतानगर, कांदिवली, ठाकूर विलेज.
ठीक, अगर आपको प्रॉपर देखना है तो ऑल ऑफ बच्चे बड़ी कम ऑन सेट along सिट, बैठ जाओ प्रॉपर।
कियान, हाय.
सबके लिए प्राइस है मेरे पास।
काय ते बघ, दादू काहीतरी करतायत.
पानी है ये सुनो, ते आबरा कडाबरा गिली गिली. आपको सुपरमैन पता है? Superman, stop stop music stop stop stop.
अरे, आयांना सगळे असेच भेटतात ना अयान?
हा समतानगरच्या इकडचा गणपती आहे. तर ह्या गणपतीच्या इथे डेकोरेशन तर खूपच छान केलं होतं. तर आमचा अयानसुद्धा हे वरती आम्हाला सगळं बघत बसला होता, काय आहे हे वरती. इथे गणपतीच्या पाया पडायला आल्यानंतर आम्हाला खूपच पाऊस भेटला. त्यामुळे अयानसुद्धा, अयान आणि कियान दोघेही लहान होते, त्यामुळे आम्ही पावसामध्ये काही बाहेर गेलो नाही. थोड्या वेळाने जसा पाऊस थांबला तसा आम्ही गेलो. तर बाहेर इथे लाईटिंग पण खूप छान केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ठाकूर विलेजमध्ये साई स्टार म्हणून हा गणपती हा इथला फेमस आहे, साई स्टारचा गणपती. तर इथे खूपच लाईन होती. डेकोरेशन खूप छान करतात ही लोकं दरवर्षी, ह्यावर्षी खूप छान केलेलं आहे. पण इथे गर्दी असल्यामुळे आम्ही काही इथे गेलो नाही. बघा तुम्ही गर्दी बघा केवढी आहे ते. आजची व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. चला बाय बाय. मला लाईक अँड सबस्क्राईब करा जर आवडली असेल व्हिडिओ तर. Thank you so much for watching.